आपण ही बाग पाहतो आहोत. पाच फुटावर अंतर आहे केशर आंब्याचं आणि असा आडवा आहे पंधरा फूट. खूप मोठी बाग आहे ही, गेवराईला आहे पंडित साहेबांची. खूप छान बाग आहे. अठरा महिन्यात याला फळ आलेलं आहे आंब्याला. पाच बाय पंधरा फुटावर एकदम व्यवस्थित अंतर आहे. यावर्षी दोन हजार एकवीसला ज्यांना अ, आंब्याची बाग लावायची असेल त्यांनी पाच फूट अंतर शंभर टक्के लावावं. पाच बाय अठरावरची ही आंब्याची बाग. धन्यवाद.